Yes, thank you Shivam. जाऊया मॅचकडे. अर्थातच आपण पाहतोय या ठिकाणी जबरदस्त मॅच भेटीला जरूर आली. अगोदरच्या मॅच कडून लोक या मॅच मध्ये कन्व्हर्ट व्हायला थोडा वेळ जरूर जाईल, परंतु एक चांगला परफॉर्मन्स गोलंदाजीतला प्रकार पाहायला मिळाला. अगदी कल्पेशची गोलंदाजी सर्रासपणे पाहिली, त्यानंतर अमोल दरेकरची विकेट गेल्याच्या नंतर संकटात सापडलेला संघ आपण पाहत होतो, परंतु रोहन पालांडे त्या संघाला सावरून ठेवण्यासाठी शेवटपर्यंत टिकून राहिले होते, परंतु मोठी फटकी पाहिजे तसे रोहनच्या बॅटमधून आले नाही. एक शेवटचा तो षटकार पाहायला मिळाला होता, फार चांगला होता. दरम्यान आपण पाहतोय स्पर्धा फार सुंदर आहे आणि एकीकडे जर तुम्ही पाहायला गेलं श्रीराम वॉरियर्स उजरोली आणि त्याच्या विरोधात श्रीराम 11 नडोदे टीम या संघादरम्यानचा इतिहास सुद्धा पाहतोय. जियांश 11 धामणी, सोमजाई गुंडगे, अर्थातच सोमजाई गुंडगे टीमचा रोशन मुरे आज मात्र मैदानात फार चांगला चमकताना दिसून आलाय. अगदी कोळशाच्या खाणीतून हिराने जन्म घ्यावा तशी परिस्थिती पाहायला मिळाली होती ते सामन्यामध्ये आणि खरोखर आहे आता इथे लो स्कोरिंग मॅच ऑन होईल. सलामीची जोडी मैदानात एकीकडे कल्पेश ना दुसरीकडे पंकज. गोलंदाजीला अमोल दरेकर अनेक सामने गाजवून सोडलेत. जसं म्हणायला गेलं तर कालच्या दिवसात याच संघाने अर्थातच आपण पाहतोय उजळली टीम आणि ज्यांनी काल 89 धावांचा पाठलाग केला होता, हायेस्ट धावसंख्या या स्पर्धेमधली पाहायला मिळाली होती, परंतु तोच संघ आता थोडा बॅटिंग लाईन साकारत असताना लो स्कोरिंग वरती पाहायला मिळतोय. परंतु कालची षटके होती 5 आणि आताची षटके आपण पाहतोय 4. पहिलाच बॉल डॉट आलाय. समीकरणाची नांदी पाहतोय. पुढच्या वर्षाचा प्रवास प्रत्येक खेळाडू 365 दिवस या स्पर्धेची आता वाट पाहिल. चांगला फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अगदी स्क्वेअर आणि फाईनच्या मधून बॉलला ट्रॅव्हल केलाय. कल्पेशच्या बॅट मधून येत आहे धुरंधर नेतृत्वाचा खणखणीत चौकार. चांगला फटका पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. अगदी आता ही मॅच सोडली की काय असा प्रश्न निर्माण झालाय तो मात्र श्रीराम वॉरियर्स उजळोली टीमच्या बाबतीत, कारण इथे थोडासा एक लेजी क्रिकेट सुद्धा पाहतोय.
चौकार हॅट्रिक जर टोकली तर मात्र या ठिकाणी योगेशजी सुर्वे आपण पाहतोय, ज्यांनी समालोचकांनाही सोडलं नाही, पारितोषिकाचं वितरण ते करताना जरूर दिसलेत. 1000 रुपयांची कॅश प्राईज मिळेल जर इथे चौकार आला तर कल्पेशच्या बॅटमधून. चांगला फटका इथे मी तर म्हणेल 1000 नाही, इथे 2000चा षटकार आहे, कारण इथे चांगला मोठा फटका कल्पेशच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. 1000 लागू झालेत, यात काही शंका नाहीये. अगदी चांगली ट्राय केली आहे. मोठे 3 फटके, 14 धावा धावफलकावरती. आणखी एक चांगला मोठा फटका, बॉल थांबणार नाही, बॉल जाईल वन बाउन्स 4 धावांसाठी. येतोय तो हा चौकार. इथे काय घडलंय, क्षेत्ररक्षक दडतोय पडतोय, परंतु बॉल मात्र निघून जातोय. येतोय आणखी एक दर्जेदार चौकार. खरंय अगदी शिवम, आपण म्हणतो ना मराठीत म्हणे, घर फिरले की घराचे वासेही फिरतात. स्कोर लो झाला आणि त्याच्यानंतर कल्पेशचा कॉन्फिडन्स लेवल वाढला आणि ही मोठी फटकेबाजी, कारण आशा नसते कधी कधी. इथे षटक क्रमांक 1 आलंय समाप्ती पथावरती. पहिला बॉल डॉट होता, तदनंतर पाचही मोठे फटके आणि 22 धावा या धावफलकावरती लागल्या गेल्यात. समीकरण फार वेगळा होता, जिथे मात्र करायच्या होत्या 24 बॉलमध्ये 31, परंतु या क्षणी आता समीकरण बदललंय. आता बॉल शिल्लक आहे ते मात्र 18 आणि करायच्या आहेत त्या केवळ 9 धावा. खरं म्हणायला गेलं ना, अगदी अमोल सर या स्पर्धेचा आनंद जरूर घेत आहेत. फार पारितोषिकांची खैरात सकाळपासून त्यांच्या माध्यमातून झाले, योग्य जे सुरू आहेत. खरं म्हणायला गेलं तर अगदी कालचा दिवस ज्यांनी गाजून सोडला ते रोशन मोरे, ज्यांनी सुरुवात केली होती कालच्या सामन्यांमध्ये, त्यांचा सामना संपल्यानंतर अगदी व्यासपीठावरून पारितोषिकं लावत होते. या ठिकाणी येतोय षटकार. अगदी आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी ज्ञानेश्वरजी सुर्वे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होत आहे. या दोन्ही मान्यवरांचं मनाच्या अंतःकरणापासून कौतुक व्यक्त करेल. चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी. आणि खरोखर साहेब, जसं मगाशी रोहन पालांडेंनी सांगितलं, आपलं वक्तव्य केलं, या वर्षी मैदानात आमच्या लीगमध्ये जी काही कमतरता राहिली ती पुढच्या वर्षी पूर्णत्वाला नेली जाईल. आणि प्रवीणजी मोरे सर पुढच्या वर्षी काय गौप्यस्फोट करतील हे माहीत नाही आहेत. मोठं बलाढ्य गिफ्ट असेल पुढच्या वर्षी तुम्हाला या स्पर्धेसाठी. चला, मॅच इथे विन झालेली आहे, कुणी विलंब करू नका.
हो, नंबर बोला दा. 9168239640.